छत्रपती संभाजीनगर येथील भीमनगर उत्तर वार्ड क्रमांक तेरामध्ये नागरिकांसाठी आनंदाची बातमी. एकशे नव्वद कोटींच्या भरीव निधीतून नवीन ड्रेनेज लाईन टाकण्याच्या कामांचा भव्य शुभारंभ आज करण्यात आला. हा ऐतिहासिक उपक्रम मध्य विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार प्रदीपजी जयस्वाल यांच्या हस्ते ॲडव्होकेट बाबाभाऊ तायडे यांच्या प्रयत्नाने साकार झाला आहे. चक्रवर्ती सम्राट अशोक चौक येथे पार पडलेल्या या सोहळ्याला मोठ्या प्रमाणावर नागरिक, महिला वर्ग आणि युवा उपस्थित होते. या उपक्रमामुळे परिसरातील पायाभूत सुविधा भक्कम होणार असून नागरिकांच्या अनेक वर्षांच्या मागण्या पूर्णत्वास जाणार आहेत.
नंतर नंतर.
हा, ताट मागे घ्या.
या मागच थोडस तुम्ही माग या.
जयस्वाल साहब, तुम आगे बढ़ो.
सर, एक सेकंद समोर.
भावसिंगपुऱ्यामध्ये पेठेनगर या ठिकाणी जवळपास एकशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये जे मिळाले, त्याच्या माध्यमातून शहराच्या प्रत्येक एरियामध्ये आज आपल्या मध्य विभागामध्ये ड्रेनेज लाईनचं काम चालू झालेलं आहे. आज पेठेनगरमध्ये सुद्धा ड्रेनेज लाईनचं उद्घाटन आज झालं. त्या उद्घाटनाला उपस्थित बाबाजी ता तायडे, त्याचबरोबर आमच्या महिला आघाडीच्या गौरीताई, त्या भागातील सर्व जमलेले नागरिक बंधू आणि भगिनी यांच्या वतीने आज या ठिकाणी जोरदार या ठिकाणी सत्कार झाला.
आमच्या या भीमनगर भावसिंगपुरा संपूर्ण परिसरामध्ये आज या ठिकाणी साकेतनगर, पेठेनगर या ओपन स्पेसमधून आम्ही अ, या मध्य विधानसभेचे लाडके आमदार कॉल नंदनवन आमच्या या परिसराचं होणार आहे, हे निश्चित आम्हाला दिसतंय, कारण आम्ही हे स्वतः सगळे करतो. आपण ज्या ठिकाणी उभा आहोत, हा साडेतीन कोटी रुपयाचा पन्नास फुटाचा रस्ता हा ठिकाणी या ठिकाणी चालू आहे, काम चालू आहे आणि हा फिफ्टी पर्सेंट झाला पण आहे. आपण तिकडे कॅमेरा बघून बघू शकता की त्या ठिकाणी कामंसुद्धा चालू आहेत. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य की अ, विकासाचं आम्ही अ, आमच्या पक्षाच्या वतीने, आमच्या नेत्याच्या वतीने आम्ही आश्वासन देत नाहोत. आम्ही प्रॅक्टिकली ग्राउंड लेवलवर आम्ही काम करतोय आणि त्याचं निश्चितच हे पाण्याच्या टाक्या असतील, अ, त्याच्यानंतर रोड असतील. ठिकाणी जर तुम्ही परिस्थिती पाहिली तर शहरातले नागरिकसुद्धा इथे यायला हे होतात नाही बाबा, भावसिंगपुऱ्यात जायचं नको बाबा, ते फार दूर आहे, तिथे रोड नाही आहे, तिथे रस्ते नाही आहे, तिथे लाईट नाही, तिथे ड्रेनेज नाही आहे. म्हणजे अशी एक अवस्था होती. साहेबांच्या माध्यमातून, आदरणीय जयस्वाल साहेबांच्या माध्यमातून मी स्वतः ॲडव्होकेट बाबाभाऊ तायडे या सर्व कामाचं मी आम्ही पाठपुरावठा करतो आणि माझे सर्व नागरिक, माझे माता भगिनी मला साथ देत आहेत. अक्षरशः म्हणजे आमच्या ते आमच्या खांद्याला खांद्या लावून एखाद्या यंग सोळा वर्षाच्या मुलासारखं आमच्यासोबत ते सकाळी साडेपाच वाजेपासून ते संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत आमच्यासोबत असतात आणि निश्चितच आमच्या या परिसराची कायापलट होणार आहे आणि आम्ही करतोय, एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
या निमित्तानं.